आनंददायी घटनामध्ये आम्ही कुठे बाहेर जात असतो फॅमिलीसह आणि तिथे पाण्यामध्ये पडून डेथ झालेली कोणाची तरी.
हं, हं. Okay, okay.
तर मला आज बी फिअर आहे सर, पाणी मी खूप जास्त प्रमाणात पाणी पाहत नाही, मला चक्कर येतात.
Yes, yes.
ते भीती आहे मला पाण्याची, भीती आहे अजून पण.
Yes. Okay. सीमाताई.
हो
हा सेम.
तर माझं हे जे पाहिलं सुरुवातीला मी पुरुष योनीमध्ये होती.
ओके.
अ, माझं वेशभूषा आणि माझी वेशभूषा पुरातन काळात ते असायचे बघा, पायात मोठे कडे, असे रंगबेरंगी धोती.
हं, हं, हं.
आणि मी जिथे उतरली तिथे एक शाही मोठा दरवाजा होता, जे राजस्थानकडे असता.
हं, हं. ओके.
त्याचं आणि नाव आलं होतं चित्तोडगड.
हं. अरे बापरे! चित्तोडगड. Very nice.
आणि सर मला आधीपासून राजस्थानचं अट्रॅक्शन, मी ज्या ज्या वेळेला राजस्थान जाते ना त्यावेळेला मला हे मुलं अजून बी चिडवता, माझी मुलं.
Yes.
मी म्हणते ते पिक्चरचे डायलॉग मारतात असं, मैं पहली बार आ चुकी हूँ यहाँ पे, असं मी त्यांना नेहमी म्हणते. ते हसता मला बरं का, ते माझी मुलं दोघी. तर ते मी काय म्हणते, अरे मी आली रे इकडे, मला असं का वाटतं? मी जेव्हा जेव्हा राजस्थान गेली त्या वेळेला वाटायचं मला.
असं वाटतं की म- असं वाटतं की आपण इथे याच्या आधी आलेलो आहे किंवा nice nice
आणि हे नाव आलं, हे Chittorgarh आलेलं आहे. चित- आणि अ, जे माझं घर होतं ते असं अ, साधं नाही का, मातीचं वगैरे जसं असतात तसे. आणि ते शाही काळ होता तो, राजेशाही काळ होता, त्या काळाचं होतं ते.
nice
त्यावेळेचे सगळे घर साधं होतं, पण स्पिरिच्युअल होतं एकदम.
nice nice
home हवन सगळं दिसत होतं. तर तिथे फॅमिलीमध्ये मला माझी बायको दिसली, तिचं नाव अरुंधती होतं.
nice.
दोन मुलं दिसले, पण ते मला मध्येच काही फोन आला काय काय माहिती, मी थोडी डिस्टर्ब झाली होती, मुलांची नावं नाही लक्षात आहे मला.
ठीक आहे, हरकत नाही, पुढे बोला.
माझी बहीण दिसली, तिचं नाव रेखा.
नाईस.
आणि ती ह्या ह्या याच्यामध्ये माझी एक मैत्रीण आहे, तिचे डोळे आणि पूर्ण चेहराच दिसला मला डायरेक्ट.
Same same same. Nice nice.
हा. आणि वडील दिसले, ते पण म्हणजे त्याच वेशभूषामध्ये जुन्या काळामध्ये बघा काही वेळेस ते असे आपण आता काही बघतो ना सिरियलमध्ये वगैरे असता बघा, वेगळ्या टाईपची वेशभूषा, शाही काळची वेशभूषा होती. त्या याच्यामध्ये आनंददायी घटनामध्ये आम्ही कुठे बाहेर जात असतो फॅमिलीसह आणि तिथे पाण्यामध्ये पडून डेथ झालेली कोणाची तरी.
Okay okay.
तर मला आज बी फिअर आहे सर, पाणी मी खूप जास्त प्रमाणात पाणी पाहत नाही, मला चक्कर येतात.
Yes yes
ते भीती आहे मला पाण्याची, भीती आहे अजून पण.
yes. Okay.
आणि माझा जो मृत्यू झाला तो खूप वय वृद्ध नव्हती मी.
Okay.
म्हणजे मध्यम वयात झालेला आहे.
कशामुळे?
अ, माझी अ, ते नाही दिसलं मला, ते मला दिसलं नाही.
ओके, हरकत.
तर उत्तर मला ते पाहिजे होतं सर. मला मृत्यूच्या पहिल्यावर असताना
ओके ओके आणखीन पुढे काय झालं जाणवलं?
ते मी ओळखू शकली नाही ते. आणि मृत्यू झाला झाल्यानंतर घ्यायला आलेलं एक अया हा
काय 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 बोलला?
अं, मी विसरून जाईल म्हणून काही काही मी लगेच लिहिलं होतं.
ठीक आहे.
मृत्यूशय्यावर
मृत्यूनंतर काय घडतं, लाईफ बिटवीन लाईफचा हा एक्सपिरियन्स आहे. काही कारणास्तव मी हा अनुभव सिक्रेट ठेवतो आहे. स्वतः अनुभव घ्या म्हणजे कळेल.
तुम्ही म्हणे प्रश्न विचारा, तर मी विचारलं, माझं या वर्तमानमध्ये काय आहे मला सांगा, मी काय केलं पाहिजे. तर त्याचं उत्तर दिलं मला, लोकांची सेवा.
सेवा करणं.
खूप सगळे मंदिर, खूप सगळे मंदिरं दिसले मला.
Yes yes
आणि वृद्ध वृद्ध लोकांचा हात धरून मी ते करते.
yes.
आणि माझे मी सांगते का माझं लाईफचं ड्रीम आहे, मी वृद्धाश्रम करावं या लाईफला. मी माझी एनजीओ
मला हे आधीच माहिती, हे खरं तर उत्तर मला आधीच माहिती होतं, पण म्हटलं ठीक आहे तुमच्या तोंडात ते निघू द्यावं.
हे माझे मला असं देवान. आणि एक मी असं म्हणजे दिसलं एक आपलं ते ऑरेंज म्हणजे कपड्यांमध्ये मोठे ग्रंथ वाचन करताना
Yes yes
हे करा म्हणे तुम्ही, म्हणजे स्पिरिच्युअल मध्ये जा तुम्ही, एक असं त्यांचं म्हणणं होतं.
yes yes yes.
हे तुमचं काम इथे नाहीये, हे हे तुम्ही तुम्ही करायचंय असं त्यांनी त्यांना त्याच्यात सांगितलं.
खूप छान.
आणि जेव्हा सर तुम्ही हे मला इन्स्ट्रक्शन मध्ये त्यावेळेस
ओके, चालेल का तुमचा अनुभव? आपण बाकी अनुभव घेऊया. छान अनुभव आला तुम्ही जे बघितलं.
आणि दुःखाची घटनामध्ये आई वारली होती.
ओके,
दुःखाची जी घटना विचारली होती ना तुम्ही,
ते आनंददायी घटना काय सांगितले तुम्ही?
आनंददायी घटनामध्ये ते कुठेतरी जातो आम्ही,
ओके ओके.
तिथे सगळं हिरवगार हे असतं आणि एक या या डोंगरावरनं त्या डोंगरावर पूल क्रॉस करून आपण जातो.
हम्म.
तर ते पहिले नाही का ते कसे राहायचे, ते लाकडी बनवलेले,
हा पूल.
तसं तिथून जाताना कोणी जरी पडतं खाली पाण्यात, ते कोण मला ते मी मी ट्राय केलं पण मला ते नाही लक्षात आलं का कोण पडलं त्या ह्याच्यामध्ये, मग मग लक्षात नाही आलं मला. ती ती आनंदायी घटनेनंतर लगेच ही दुःखद घटना घडलेली आहे. आणि आई जे वाईट घटनामध्ये आई मेल्याची ती वेगळी, पण मला ते चेहरे खूप कनेक्ट नाही झाले. अं, या लाईफमध्ये काही कनेक्ट आहे बा माझ्या बरोबर, बरोबर कनेक्ट नाही झाले मला.
बघता येईल पुढे. चालेल, टाकला तर चालेल सीमाताई.
हो ठीक आहे ना सर.